कर्मवीर पतसंस्थेच्या सेवकांना कामगार दिनाची मोठी भेट. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या सर्व सेवक आणि त्यांच्या कुटुंबियांचा कर्मवीर पतसंस्थेच्या वतीने रुपये 5 लाखाचा मेडिक्लेम विमा उतरवून आरोग्य संरक्षण देण्यात आले. त्यामुळे संस्थेचे सर्व सेवक आणि त्यांचे कुटुंबीय यांना आता रुपये 5 लाखापर्यंतचे सर्व वैद्यकीय उपचार मोफत उपलब्ध होणार आहेत. तसेच कामगार दिनाच्या निमित्ताने आयोजित आरोग्य शिबिरामध्ये सेवकांच्या 60 प्रकारच्या वैद्यकीय टेस्ट देखील करण्यात आल्या. त्यामध्ये सेवकांच्या तब्येतीबाबत त्यांना तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळाले. यातून आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यासाठी सेवकांना घ्यावी लागणारी खबरदारी व मार्गदर्शन मिळाले आहे. संस्थेच्या प्रगतीमध्ये सेवकांचे योगदान महत्त्वाचे असून त्याचे आरोग्य सदृढ असणे महत्त्वाचे आहे. याचा विचार करून ही तिहेरी मोठी भेट कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने संस्थेचे सर्व सेवक व त्यांच्या कुटुंबियांना संस्थेच्या संचालक मंडळाने दिल्याची माहिती श्री रावसाहेब पाटील यांनी दिली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri AK Chougale Nana, Shri Vasantrao Dhulapanna Navale, doctor SB Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे व तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम यांच्यासह संस्थेचे अधिकारी उपस्थित होते.